नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आवाकाडो टोस्ट दाखवणार आहे. चला तर मग आता हे आवाकाडो शरीरासाठी खूप चांगले असते. आता आपण हे कट करून घेऊया आणि हे थोडेसे पिकल्यावरच कट करायचे, नाही तर मग ते टेस्टला चांगले लागत नाही. तर बघा मैत्रिणींनो, आता मी हे कट करून घेत आहे. आता हे मी कट करून घेतलेलं आहे. आता यामधलं आपल्याला बी काढून टाकायचं आणि यामधला फक्त गर घ्यायचा आहे आपल्याला. आता यामधला सर्व गर आपण चमच्याने व्यवस्थित आणि पिकल्यानंतर याचा गर सर्व निघून जातो आणि व्यवस्थित असं त्याचं साल शिल्लक राहते. तर आता आपण सर्व हे मधला गर काढून घेऊया आणि तो चमच्यानेच आपल्याला व्यवस्थित असा स्मॅश करून घ्यायचा आहे. तर चला आपण आता हे व्यवस्थित असं सर्व व्यवस्थित मॅश करून घेऊया. आणि आता तर बघा मैत्रिणींनो, आता त्याच्यामध्ये एवढा गर निघालेला आहे. आता आपण हे व्यवस्थित असं चमच्याने त्यासारखं करून घ्यायचं आहे. आता हे पिकल्यानंतर याचा गर अगदी व्यवस्थित असा आपल्याला काढता येतो आणि हे खूप पौष्टिक आहे, त्यामुळे सर्वांनी हे खाल्लंच पाहिजे. आणि मुलं हे खायचा कंटाळा करतात, त्यामुळे अशा प्रकारचा आपण जर त्यांना ब्रेड करून दिला तर ते मुलं आवडीने खातात आणि आपल्यालासुद्धा ते छान लागतं टेस्टला. आता यामध्ये मी लसूण, मिरची, लसूण, आलं, लसूण, मिरची हे थोडंसं बारीक करून त्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही कांदा आणि टमाटोसुद्धा बारीक चिरून त्यामध्ये टाकू शकता. तर बघा मैत्रिणींनो, आता मी त्यामध्ये लिंबू चिरून घेतलेला आहे आणि आता हे लिंबू पिळून घेतलं आहे. आणि लिंबू पिळल्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित परत एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव झालं करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता मी दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि आता हे ब्रेड मी मधून कट करून घेणार आहे. आता या ठिकाणी मी पावभाजीचे पाव वापरलेले आहेत. तर बघा आता अशा प्रकारे आपण आता हे पावभाजीचे पाव वापरले तर अगदी छान लागतात. आपण कोणी कोणी हे ब्रेडवर सुद्धा करतात आणि हे ब्रेड टोस्टसुद्धा छान लागतात आणि हे पावभाजीचे पाव वापरले तरी खूप सुंदर लागतात. तर बघा मैत्रिणींनो, आता मी हे पाव मधून कट करून घेतलेला आहे आणि आता आपण ते गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे आणि या तव्यावरती आपण कडक भाजून घेणार आहोत. अगोदर आपण त्याची मधली साईड भाजून घ्यायची आहे.
आता हे मधली साईज भाजून घ्यायची आहे, साईड भाजून घ्यायची आहे, एकदम कडक करून घ्यायची आहे ते आपल्याला. आता ही कडक झालेलं आहे. आता आपण ते त्याच्यावर ते मिश्रण लावून घेणार आहोत. आता हे आपण व्यवस्थित असं त्या ब्रेडवर पसरून घेऊया आणि आता मी दुसऱ्या ब्रेडवर सुद्धा ते पसरून घेत आहे आणि परत तो ब्रेड फोल्ड करून घ्यायचा आहे. आता फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर परत व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडने तो कडक भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे कडक भाजून घेतलं तर मुलांनासुद्धा कडक खूप आवडते खायला, त्यामुळं मुलं हे आवडीने खातात. आणि मग बघा मैत्रिणींना, अशा प्रकारे आता आपला हा अवाकाडोचा टोस्ट तयार झालेला आहे आणि टेस्टला पण तो खूप सुंदर लागतो आणि याच्यापासून आपल्याला खूप फायदा आहे, त्यामुळं सर्वांनी हे ॲवाकाडो खाल्लेच पाहिजे. तर बघा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.